वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Rahuri तालुक्यातील चांदेगाव येथील वायदंडे या मातंग कुटुंबावरती गावातीलच काही तरुणांनी गावातील यात्रेच्या मिरवणुकीनंतर संबंधित मातंग कुटुंबांच्या घरी जाऊन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशा प्रकारे गावामध्ये जर दलित मातंग कुटुंबांना जाणून बुजून टार्गेट करून हल्ले करण्याचे प्रयत्न होत असेल तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटणार आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं असून संबंधित चार आरोपी विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाच्या पद्धतीने आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Chandegaon. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.